बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये बैलगाडा मालक व बैलगाडा शौकीन यांचे सरसे स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत कुरुळी येथे होणाऱ्या भव्य बैलगाडा शर्यतीचे टोकन लिस्ट आलेले आहे. तर प्रत्येक दिवशी 200 गाड्या आहे. तर 2 दिवस अशी यात्रा आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी सेमीफायनल आणि मेगा फायनल आहे. कुरुळी गाव आयोजित भव्य निमंत्रित 20-20 बैलगाडा शर्यत नियम व अटी आहे. घाट सकाळी 7ला सुरू होईल व 1 ते 30 नंबर टोकन सकाळी 7 वाजता घाटामध्ये हजर पाहिजे. टोकन निघून गेल्यास गाडा झोपून दिला जाणार नाही व टोकन फी रिटर्न दिली जाणार नाही. गाडा झोपता वेळेस स्वतः गाडा मालकाने टोकन फी लगेच घेऊन जाणे, नंतर कोणाचीही तक्रार चालणार नाही. गाड्या ही टोकन पद्धतीने सोडले जातील. गाडा लाईनमध्ये जबरदस्तीने टाकला आढळल्यास गाडा झोपून दिला जाणार नाही. कांड पहिला फेरी व सेमी फायनल 70 फूट व फायनलला 50 फूट. एकदा झोपलेला बैल पुन्हा झोपून दिला जाणार नाही. झोपल्यास दोन्ही गाडी बाद केली जाईल. टोकन बदली करायचा असल्यास कमिटीकडे संपर्क साधावा. परस्पर कोणी बदली करू नये. बैलाचे फिटनेस सर्टिफिकेट बंद राहील, नाहीतर गाडा झोपवून दिला जाणार नाही. डिजिटल घड्याळास काही प्रॉब्लेम झाल्यास आपल्या हातातील घड्याळावर सेकंद सांगितले जाईल. पंचांचा निर्णय अंतिम राहील. गैरवर्तन करणाऱ्या गाड्या मालकास इनामास पात्र धरले जाणार नाही. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी नवीन चावडी सज्ज झालेली आहे व टॉपचे गाडा मालक येणार आहेत. ओम्या, हरण्या, झेंड्या, वरप्यांचा हिरा, प्रदीप बाप्पा टिंगरे यांचा हरण्या, मांडेकराचा हरण्या, बागादोंडुबाई यांचा गुरु, सिद्धविनायकचा देवा अशी टॉपची सगळी बैल येणार आहे. चिकण्या, शंभू. तर ह्या वर्षीची सगळ्यात मोठी यात्रा असणार आहे टॉपची 20-20 बैलगाडा शर्यत. इनामा भरपूर आहे. 17 टू व्हीलर व ट्रॅक्टर आहे. तर सर्व बैलगाडा मालक व बैलगाडा शौकीनांनी आपली उपस्थिती दाखवावी ही नम्र विनंती. धन्यवाद.